शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. महार वतन जमिनी वापिस करा, वापिस करा, एकनाथ खडसे, एकनाथ खडसे, एकनाथ खडसे, एकनाथ खडसे मुर्दाबाद, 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 एक मुर्दाबाद, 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 अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे वापस करा, वापस करा, अरे वापस करा.
आया काया घेऊ नका.
तर काय नेमकं प्रकरण आहे? आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन केले कलेक्टर ऑफिसमध्ये.
विषय असा आहे की 2000 2001मध्ये मी माझा परिचय करून देतो आधी. मी कैलास तुकाराम तायडे, राहणार मानपूर, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आमचं जे शेत आहे हे मानपूर मादनी या शिवारात आहे. प्लस कावरखेडा, तडवेल आणि मानपूर असे आजूबाजूचे गावातले शेतकरीसुद्धा त्या ठिकाणी आहेत. आता ती जी जमीन आहे ती त्यावेळेस हा जो गट यांनी विकत घेतलेला आहे, जवळजवळ 85 एकर जमिनीच्या आत तो सर्व जमीन ती विकत घेतली गेली. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही बोललो होतो, आम्ही इथेच बोललो होतो, कलेक्टर सरांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. पण त्यानंतर एकनाथ खडसे सरांची डिबेट पण आम्ही मोबाईलवर पाहिली, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ती जमीन आम्ही साखर कारखान्यासाठी विकत घेतलेलीच नाही, तर आम्ही परत कशी करायची? मेन मुद्दा आमचा असा आहे की जेव्हा आजूबाजूची जमीन विकत घेतली गेली त्यावेळेस आता त्यावेळेस माझं वय जवळजवळ 20, 22 किंवा 25च्या घरात असेल. 2001 मध्ये ते प्रकरण घडलेलं आहे. त्यावेळेस माझी आई किंवा माझे काका हे नाही म्हणत होते की बा आम्ही जमीन आम्ही देऊ शकत नाही, आमच्याकडे एवढीच जमीन आहे, आम्ही जमीन कशी द्यायची? तर यांनी बाकीच्या काही लोकांना, त्यांचे राजकीय पक्षाचे जे लोक होते यांना जवळ घेऊन परत परत आमच्या घरी पाठवायचे. आता हे आमची आई आणि काका जे लोक आहेत ते अशिक्षित असल्या कारणानं त्यांना ते काही कळत नव्हतं. त्यावेळेस ती जमीन 40,000 रुपये एकरीप्रमाणे त्यांनी ती जमीन आमची घेतलेली आहे. आम्ही बऱ्याच वेळेस आता मागच्या डिबेटमध्ये सुद्धा ते एक छबिलदास पाटील आहेत, त्यांची पण डिबेट घेतली गेली होती, ते पण त्यात बाईट घेतली होती, ते पण त्यात आहेतच.
आणि त्यांची पण जमीन आहेच. पण विषय असा आहे की आम्हाला कोणी सपोर्ट करत नव्हतं. आजपर्यंत आम्ही बऱ्याचशा लोकांना विचारणा केली की बा कसं होईल, काय करायचं. आम्ही नाथाभाऊंकडे सुद्धा 2-3 वेळेस जाऊन आलेलो आहोत, पण त्यांनी नाकारलं. ते आम्हाला सरासरी त्यांची भाषाच अशी असायची की तुमच्याकडून जे होत असेल ते तुम्ही करू शकता, मी जमीन परत करणार नाही. मग मागच्या काही ह्या 4-5 वर्षाआधी जेव्हा आम्हाला असं माहिती पडलं की बा जमीन वापस मिळणार आहेत, तर मी आभार मानतो आपल्या सरांचं, जे काय आपले गिरीश दादांचं, त्यांनीच त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे नाव घेतलं जातं, त्यांच्या नावावर सुद्धा जमीन घेतली गेली होती त्यावेळेस ते त्यांच्यासोबत असल्या कारणानं, पण त्यांनी ते कारखाना होत नसल्या कारणानं ती जमीन वापस केलेली आहे. मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद त्यांनी ती जमीन वापस केली म्हणून. पण एकनाथ खडसे सरांना असं का वाटतं की बाबा ही जमीन वापस करू नये किंवा का असं याच्यावर आपण निर्णय घेऊ नये, इतरांच्या गोष्टीवर आपण निर्णय घ्यायला तयार असतात पण या विषयावर आपण निर्णय का घेत नाही, हाच माझा मुद्दा असेल.
किती एकर जमीन?
ती आमची जवळपास 5.5 ते 5.75 एकर जमीन आहे.
टोटल किती शेतकऱ्यांची, किती एकर?
टोटल शेतकरी म्हणजे जवळजवळ आता ते जवळजवळ एक गट म्हणजे ते 20-22 गट असतील त्यात. आमचा गट नंबर 122 आहे, त्याचं क्षेत्रफळ 2 हेक्टर 51 आर असं असेल, 55 आर आहे. आणि बाकीच्यांचे जर शेतकरी आता त्यांची नावं मला काही एवढे आठवत नाही. पण आमची मागणी अशी आहे की आता आज जवळजवळ तिथं कारखाना काही यांनी केलेला नाही, शासनाची फसवणूक केली गेलेली आहे.
काय मागणी राहणार तुमची?
ऑनलाईन आम्ही उतारा काढून पाहिला तर त्यात त्यांचे जे पीक पेरे आहे ते सुद्धा मांडलेले आहेत त्यांनी. म्हणजे याचा अर्थ असा ते शासनाची फसवणूक करतायत आणि प्रत्येक गोष्टीचा ते उपयोग घेत असतील असा अंदाजच काय, पण 100% आम्ही सांगू शकतो की ते शासनाला सुद्धा फसवतायत. जसं आम्हा गरीब शेतकऱ्यांना फसवलं तसं शासनाला सुद्धा फसवतायत. आणि शासनाने सुद्धा यावर विचार केला पाहिजे. विचार करून त्या गोष्टीवर ऑन the spot, म्हणजे ती जी जमीन आहे त्या जमिनीवर आजपर्यंत कोणीही आलेलं नाही, ती जमीन खरंच पडीत आहे का किंवा नाही, असा हे शहानिशा त्या व्हायला पाहिजे. आणि त्या जमिनीवर जाऊन काही सरकारी कर्मचारी वगैरे असतील किंवा कोणी असेल त्यांनी जावं. आणि आम्ही जे किंवा आम्ही खोटं बोलत असू असंही होऊ शकतं एखाद्या वेळेस, तर त्याची शहानिशा केली जावी. आणि मी रिपब्लिकन पार्टीचा आज आभारी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Athawale गट यांचा मी फार आभारी आहे. त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं, मला बोलायला संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.